आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना पूर्ण अपडेट बघण्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा स्किप न करता बघावा लागेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सरसकट दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यापैकी 40 तालुक्यांची सरसकट यादी सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती जिल्ह्यानुसार यादी आपण त्या ठिकाणी पाहून घेणार आहोत आणि किती प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना आपल्याला दुष्काळ अनुदान मिळणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण मेन टॉपिककडे वळूया. तर शेतकरी बांधवांनो, राज्यात सरसकट दुष्काळ जाहीर झाला असून सर्व जिल्ह्यांच्या याद्या आल्या आहेत. त्या संदर्भात GR शासनाने कालच काढला आहे. राज्यातील दुष्काळी स्थिती जाहीर केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त उर्वरित 75% कमी पाऊस झालेल्या 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण करण्यात आली आहे. या मंडळात दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू होणार आहेत, असा निर्णय मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या 9 नोव्हेंबर बैठकीत घेण्यात आला आहे. याबाबत शासन निर्णय महसूल व विभागाने आज दिनांक आपल्याला ह्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांना बघू शकता की 75% अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने जमा करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यातील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2024 कालावधी पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी 2023 या कालावधीचा पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्याचे 75% पेक्षा आणि 750 मिमीपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे, असा निकष लक्षात घेऊन 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या जमीन महसूल गट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, शालेय व महाविद्यालय विद्यार्थ्यांना शुल्कात माफी, राहण्यायोग्य निकषात नाही. त्याचबरोबर ते आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांना शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती 1021 महसूल मंडळामध्ये लागू करण्यात आली आहे. दुष्काळ कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकार या समितीला देण्यात आले आहेत, असे शासन निर्णयात नमूद केले आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली शेअर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.